संपूर्ण समाजासाठी अहोरात्र झटले. त्यासाठी त्यांनी जीवाचं रान केलं. 18-18 तास, तब्बल 18-18 तास अभ्यास करून फक्त एका समाजाला समोर न घेता संपूर्ण समाजाला विचार करून त्यांनी संपूर्ण समाजाला कसं समोर आणता येईल यासाठी एक आदर्श संविधान आपल्या संपूर्ण जगाला दिलं. संविधान असं दिलं की संपूर्ण जग सुद्धा त्या संविधानाचं आज आदर्श संविधान म्हणून त्या संविधानाकडे बघतं. संविधानामध्ये सर्वप्रथम सर्व समाज घटकाला आरक्षण दिलेलं आहे की ज्यातून सर्व समाज पुढे येईल, पुढे कसं येईल, सर्व समाजाला शिक्षण कसं मिळेल, त्यासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केलेले आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानातून जो न्याय दिलेला आहे तो आज सुद्धा आपल्या समाजाला एक आदर्श न्याय दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे मुलं आहे, पहिली 6 ते 14 वयोगटातील जे मुलं आहे त्यांना शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आणण्यासाठी आपल्या संविधानामध्ये कलम 45 नुसार सर्व बालकांना मोफत शिक्षणाचे कलम लिहून ठेवलं आहे. त्यातून आज एक सुद्धा मूल शिक्षणापासून वंचित राहत नाही. त्यासोबतच त्यांनी समाजाला प्रबोधन करण्यासाठी मूक नायक, बहिष्कृत भारत अशा प्रकारचे वृत्तपत्र लिहून, वृत्तपत्र हे करून प्रकाशित करून सर्वसामान्यांना प्रबोधन करण्याचं काम केलं आहे. त्यासोबतच त्यांनी कामगारासाठी सुद्धा, कामगाराला 8 दिवस तो काम करून थकतो, त्यासाठी त्याला रविवारचा एक दिवस त्याला विश्रांती मिळावी यासाठी सुद्धा त्यांनी कायदा केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याबद्दल बोलायला भरपूर काही आहे. आपण जर बोलायला सुरुवात केली तर दिवसभर सुद्धा आपल्याला त्यांच्या कार्याबद्दल दिवस सुद्धा पुरणार नाही, असं त्यांचं महान कार्य आहे. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यासाठी मी व्यासपीठावर विराजमान असलेले उपसरपंच तसेच सर्व.